आपल्याकडे steel दिवा, बोरोसिलचा steel दिवा.
अरे वा.
brass दिव्याने सगळेजण आता थकले, सारखं ते घासावं लागतं.
ओके. हम्म, घासावं लागतं.
याला काहीच करायची गरज नाही आहे. नुसता पाणी सोप सोप पावडरनी तुम्ही साफ केल्यात तर हा तसंच तसंच चमकून लागणार.
अशी सहाण आजकाल कुठेच बघायला मिळत नाही, पण तुम्हाला ही प्रभात किचनमध्ये मिळेल. हाय, नमस्कार सर्वांना. मी Snehal, wow Snehal मध्ये तुमचे सर्वांचं अगदी स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी अखंड दिव्याचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. प्रभात किचनमध्ये खूप छान छान असं देवाच्या पूजेला लागणारं सगळं सामान मिळतं. अखंड दिवाचं ह्यांच्याकडे तर एवढं अप्रतिम कलेक्शन आहे. तर चला बघूया आणि जाणून घेऊया त्याच्या किमती. पितळेबरोबर ह्यांच्याकडे steel आणि बोरोसिलचं देखील अमेझिंग असं दिव्यांचं कलेक्शन आहे. समया कशा दिल्या?
हे समय पण वजनावरती तुम्हाला भेटून जाणार.
हो का? तर ही हा सायझेस असतील ना?
ह्याच्यामध्ये पण साईजेस भेटणार, छोटी मोठी, आणखी मोठी पाहिजे ते पण भेटणार आणि छोटी बेबी समय पाहिजे तो पण भेटणार आपल्याला.
ओके. छोटी पाहिजे तर ओके. तर मिनिमम समयांचे काय रेंज आहे?
मिनिमम कसं आहे, पंधराशे सोळाशे रुपयाला जोडी तुम्हाला येऊन जातो जर स्टँडर्ड घेतलं तर.
पाच. ओके. हां.
बाकी एकदम छोटा साईज घेतला की सहाशे पाचशेला पण जोडी येतात.
अच्छा.
हे बघा, इकडे सर्व लावलेली.
बघू शकते लहान मोठ्या समया ह्यांच्याकडे आहेत. जसं घेऊ तशी. ती बघा, ती वर वरची मोराची बघा, जे आपण देवाला यूज, पूजेसाठी यूज, हा पूजेसाठी यूज करू शकतो.
हे देवाला कळसला पूजेसाठी यूज करतात, पाणीला यूज करतात.
ओके.
याच्यामध्ये हा पितळी पण आहे.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला पित्तळमध्ये हे सगळं देवचं मूर्त्या भेटून जाणार.
देवांच्या मूर्ती सुद्धा आहेत. ओके.
आता जसं बघा नवरात्री सुरू झाली चैत्राचं, तर घरोघरी अखंड दिव्याची गरज असते.
ओके. हम्म. हो हो.
मग ह्याच्यामध्ये कसं हा क्रिस्टल दिवा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कसं वाती टाकलं ना की हा पूर्ण क्रिस्टल रिफ्लेक्शन करणार, ते दिसायला अति सुंदर दिसतं.
ओके. ओके.
ह्याच्यामध्ये प्लेन ग्लासवाला पाहिजे तो पण भेटणार.
अच्छा. हा बघा, बघू शकताय, हा बघा दिवा आणि हा त्याच्यावर हा क्रिस्टल स्टँड. काय ह्याची कॉस्ट आहे?
ह्याची कंपनी कॉस्टिंग जी जाते आपल्याला आठशे रुपयेपर्यंत जाते.
ओके. आणि ही स्मॉल साईज ना?
स्मॉल साईज म्हणजे हे कसं ओव्हल आहे आणि हा स्ट्रेट आहे.
ओके. हा असा आहे सरळ.
हम्म.
बघा, ह्याच ह्याचा आकार बघा, हा ओव्हल आहे, हा स्ट्रेट आहे, वेगवेगळी पॅटर्न आहे. देवांच्या मूर्ती बघू शकताय. हे बघा, गणपती आहे, देवी आहे, सरस्वती आहे, सगळ्या देवांच्या मूर्ती ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या साईजमध्ये ना?
साईज भेटणार तुम्हाला.
Okay okay. आणि वाट्या पण आहेत का तुमच्याकडे?
हो, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस भेटणार, पूर्ण शेप भेटणार, साईजेस भेटणार.
अच्छा.
ह्याला आपण दानावाटी म्हणून म्हणतात.
हो का?
आता घरामध्ये का देवी ठेवतात, अन्नपूर्णा देवी ठेवतात ना, त्यांच्यासाठी बेसिकली, किंवा देवाला तुम्हाला भोग लावायचा आहे, इव्हन तुम्ही जेवायला पण यूज जेवायला पण यूज करू शकता.
हां हां हां. ओके ओके ओके. प्रसादासाठी हां. अच्छा.
एक बाजू एक फ्री.
तर काप कापूर पण तुम्हाला भेटून जाणार. आता आमच्याकडे ऑफर पण चालू आहे.
हो का? हो का?
जर अर्धा किलो kapur कापूर घेतलं ना की त्याच्यासोबत अर्धा किलो फ्री, बाय वन आणि टेक वन.
मंगलमचा. हम्म. हो का? वा, बघा यांच्याकडे अगदी छान सुरेख ऑफर चालू आहे.
जर एवढं मोठ
मंगलम
कापूर यांच्याकडे मंगलमचा घ्यायचा आहे. पाचशे ग्रॅम घेतला तर पाचशे ग्रॅम फ्री.
आता समजा ज्यांना मोठी नाही घ्यायची तर आपल्याकडे शंभर ग्रामचा पण पाऊच भेटणार तुम्हाला, अडीचशे ग्रामचं पण भेटणार, शंभर फ्री.
हम्म. म्हणजे जेवढं शंभर घेतलं तर शंभर फ्री. हे बघा, शंभर घेतलं तर शंभर फ्री, पाव किलो घेतलं तर पाव किलो फ्री, पाचशे घेतलं तर पाचशे फ्री. खूप मस्त ऑफर आहे.
आणि हा एक नवीन कॉन्सेप्ट, हा तुम्हाला अडीचशेपर्यंत जातो.
आणि ही कापूरदाणीचं काय प्राइस आहे?
तर ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही ॲरोमा जे आपला टाकतात ॲरोमा बर्नर टाईपमध्ये पण यूज करू शकतात, ऑइल इसेन्स टाकून नाईट लॅम्पसारखा पण यूज होतो.
हम्म, बरोबर आहे. ओके ओके, लावून दाखवता का?
म्हणजे ह्याला कसं प्लकिंग केलं ना आपण, हे
हम्म.
हे पण मॅडम
तर हे प्लकिंग आपण केलं ना ते हे बघा.
ओके, हे बघ.
एक और और अस्सी रुपये का
छान आहे ना?
आणि हा जे आहे एक बेसिकवाले, म्हणजे फक्त कापूर बर्न करण्यासाठी आपल्याला घ्यायचा असेल की हा घेऊ शकतो.
अच्छा, ओके ओके, फक्त इथे वर इथे वर ठेवायचं.
इथे वर टाकलं की फ्रेग्रन्स होतो. हा ऐंशी रुपयाला जातो आपल्याला.
ओके, हे हे लावून
हे बघ,
त्याच्यात फक्त लाईट येत नाही, त्याच्यात फक्त अच्छा येतो.
हे कसं आहे, हीटिंग करतो फक्त.
ओके
आणि हा night lamp plus aroma burner oil essence टाकून किंवा कापूर पण आपण टाकू शकतो.
okay, अच्छा.
आणि याच्यामध्ये हा जो ऑप्शन आहे ना, हीटिंग आपण बंद केलं की फक्त नाईट लॅम्प चालू राहणार.
हम्म. ओके,
म्हणजे वेगळं नाईट लॅम्प किंवा झिरो बल्ब लावायची अजिबात गरज नाही.
अच्छा, म्हणजे टू इन वन आहे.
टू इन वन आहे.
हम्म.
वो तो दूसरा स्टीलचा आपण
छान आहे. हम्म.
लोटस दिवा है और कमल दीवा नहीं
हा तो वहीच आहे. हे बघा,
ओके, अच्छा, हे हे brass आणि कॉपर मिक्स आहे, दोन्ही आहे ना?
प्लेटिंग आहे तो.
अच्छा, प्लेटिंग आहे. हे बघा, हा काय असा पाण्यात तरंगतो का?
तर रंगण्यासाठी पण ठेवू शकतात आपण, किंवा रांगोळी वगैरेवरती आपण जर ठेवतो त्याचं रिफ्लेक्शन काहीतरी वेगळं येतो, त्याप्रमाणे पण आपण करू शकणार.
ओके. ओ हम्म. ओके, हे बघा, छान असा युनिक दिवा आहे बघा, बघू शकताय.
वो होता ना कमल समई, कमल समई.
हे बघा, कमल समई, त्याचा शेप बघू शकताय, कमळाच्या आकाराचा आहे आणि समई पण आहे ही. काय प्राइस आहे याची?
हा दोनशे वीस रुपयाला जातो.
फक्त दोनशे वीस रुपयाला आहे. कोणाला जर गिफ्ट द्यायचं असेल तर मस्त ऑप्शन आहे. त्यांच्याकडे हे अखंड दिव्याचं यांच्याकडे कलेक्शन बघू शकताय. वेगवेगळ्या साईजेसमध्ये अवेलेबल आहेत, लहान मोठे. हम्म.
Feeding bottle.
अखंड दिवा जर कोणाला तुम्हाला गिफ्ट करायचा असेल तर छान असं हे गिफ्ट पॅकिंग पण यांच्याकडे अवेलेबल आहे.
आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ह्यांच्याकडची कुठलीही वस्तू कोणालाही गिफ्ट द्यायची असेल लार्ज क्वांटिटीमध्ये पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे, तर हे छान असं व्यवस्थित पॅकिंग करून देतील आणि तुम्हाला त्याच्यावर छान असं डिस्काउंट देखील. ही सहाण आहे. आमच्या लहानपणी आमची आई ह्याच्यावर औषध उगाळून आम्हाला द्यायची आणि बाप्पासाठी चंदन उगाळून आम्ही बाप्पाला लावायचं, म्हणजे आमची आई. तर ही अशी सहाण आजकाल कुठेच बघायला मिळत नाही, पण तुम्हाला ही प्रभात किचनमध्ये मिळेल.
ह्याच्यामध्ये एक आहे आपल्याकडे steel दिवा, बोरोसिलचा steel दिवा.
अरे वा, ओके.
brass दिव्यानी सगळेजण आता थकले, सारखं ते घासावं लागतं.
हम्म, घासावं लागतं,
याला काहीच करायची गरज नाही आहे. नुसता पाणी सोप सोप पावडरने तुम्ही साफ केल्यात तर हा तसंच तसंच चमकून लागणार.
स्टिकी होत नाही.
नाही, स्टिकी थोडंफार ऑइल तर जर होणार, पण तुम्हाला क्लिनिंग तेच करायचं आहे जे तुम्ही brass मध्ये करता.
हा, हो, ओके, अच्छा, हो,
पण brass कसा पूर्ण ब्लॅक होतो, ह्याला काही ब्लॅकचा होणार नाही.
अरे वा, छान आहे.
आणि ह्याचा
काय ह्याचा कॉस्ट काय?
हे आपल्याला आता हे साईजवरती डिपेंड आहे. तर हा मिडल साईज आहे, ह्याची आठशे सत्तर रुपये कॉस्ट आहे.
हम्म, हे बघा,
ह्याच्यामध्ये आपल्याला जम्बो साईज सुद्धा भेटेल आणि ह्याच्यापेक्षा छोटी साईज सुद्धा भेटेल.
ओके, खूप सुरेख असा हा दिवा आहे. मला तर आवडलाय, मी हा आता घरी घेऊन जाणार आहे.
हे आपल्याकडे देवाची भांडी कॉपर नाही तर brass मध्ये घेतात, त्याला क्लिनिंगला बोलतात की हां हार्ड पडतं आपल्याला.
हो, बरोबर, कंटाळा येतो. हां,
हां, आता हे आपल्याकडे व्हाईट मेटलमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला तांबा पण भेटेल, ह्याच्यामध्ये प्लेट पण भेटेल, दिवा पण भेटेल, सगळ्या वस्तू भेटेल व्हाईट मेटलमध्ये, जो ब्लॅक होत नाही अजिबात.
ओके, अच्छा
आणि क्लिनिंगला सुद्धा इझी आहे हा.
अच्छा, काय ह्याचं कॉस्ट आहे?
याची कॉस्ट साडेतीनशे चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, हे बघा, साडेतीनशे चारशेपासून हे व्हाईट मेटल चालू आहे ह्यांच्याकडे, सुरेख असं आणि इझी टू क्लीन. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. एक छानशी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. इन्स्टा हँडल आहे wow Snehal, त्याला देखील फॉलो करा. भेटणारच आहे लवकरच अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.